तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर आता आपण जाऊन आणणार आहे डिझेल. सकाळ सकाळ जाऊन डिझेल आणणार आहे, कारण डिझेल संपलं आहे. आपल्याला रानाची मेहनत करायची आहे. इथं भाजीपाला लावायचा आहे. ते थांबलो होतो मी कशामुळं, एखादा पाऊस पडून परत तण आलं आणि त्याला जर पाळ घातली एक की परत तण खुरपायला लय ताप करत नाही. घेतलं का दावं? द्या.
हा हा का
हां, कॅन्ड बांधाय दावं लागतं. तर डिझेल घेऊन येऊ आधी. डिझेल आणायच्या आधी विचार केला, म्हणलं गाय बांधून यावं. मेका घेतल्या गायींना बांधायला, त्यांना बांधू कुठंतरी आणि मग जाऊ डिझेल आणायला. तिला एकटीला आवरत नाही त्यांना गाई. स्वाम्या स्वाम्या तरी बी तसंच करणार ती. घे तिकडं आपलं, जा त्याला पळवून बरं का. हां काय ना, चल की येतो की, जमल ना तुला?
जावा नाही मी बस कर बांधते की जावा तुम्ही. हा जमतंय.
हां, चिंगीला धर, म्हणजे बाकीची सगळी येते ती. हां,
आपलं इराण परत एकदा मेहनत करायला चालू केलंय. चांगलं गवत उगवून आले आणि ही तर दिसणार सुद्धा नाही, इतकं बारीक गवत आहे. लय बारीक गवत आलंय सगळं उगवून. म्हणलं एकदा मेहनत करून घ्यावं आणि मग ड्रीप हातरून याच्यावर आपल्याला पिकं करता येईल, भाजीपाला लावता येईल. वरनं आबाळ बघा कसं आलंय. असा निसर्ग अस असल्यावर सुद्धा काम करायला मन लय लागतं आणि असं कडक ऊन असलं की त्यात काम बी होत नाही आणि काम करू पण वाटत नाही. मस्त आले आबाळ. असं वाटतं आता थोड्या वेळात पाऊस चालू होईल. कसं आहे वातावरण बघा, सगळीकडे हिरवळ. श्रावण महिना लागणार आहे आता उद्यापासून.
लेखी लढाई लढू मातीसाठी.
ट्रॅक्टरचे गा ट्रॅक्टरवर गाणी चालू आहे ती, पण ट्रॅक्टरच्या आवाजाने आपल्याला गाणी काय ऐका येत नाही ती. आणि हे वृक्ष सुरुवातीला आम्ही तर राहायला आलतो तेव्हा एकदम छोटा होता, आता केवढा मोठा झालाय डेरा, लय मोठं झालंय आता हे झाड. अशी रानात मोठी झाडं सावली देणारी पाहिजेत. आणि मला तर ह्याच्या खाली येऊन बसायला लय भारी वाटतं. आणि त्याची फुलं आहे ना अशी दिसते ती. ह्याचा रात्रीच्याला इतका गंध सुगंध इतका छान येतो मोगऱ्यासारखा, वेड लावून टाकतो, वेड लावून. आणि त्याची फळं अशी आहेत, ही कवळी फल फळं मधमाशा ह्याच्यावर लई येते त्या.
पाऊस आला नेमका, काय करायचं का नाहीतरी.
गेला त्याच्यात एवढा दम आहे का?
हा दम आहे का हो का आबाळ?
आबाळ लय आहे, आबाळ मगाच दाखवलं ना.
हां,
पावसात दम नाही ना पण तेवढा.
पण ही पाळ घातलेली चिटकून बसल ना लगेच.
मग आता मागच्या वेळी बसेल का?
मागचं बारीक आहे ती मेला असेल आता बरोबर. ही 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 चिटकल ग लगेच. पुढं जे आहे का हिरवं दिसतंय का, ही लई चिटकून बसल पाळ घातली तरी.
हम्म. नाही घातली तर मग ती लय वाढेल.
थांब की जरा, हे ढगारा जाऊ तरी ते की असलं पावसात पाळ घालून उपयोग नाही ना असं म्हणायचं. पाणी तरी पिवतं वर.
बरं चला घरी.
हां पाणी पिऊ की तवर.
काम आपलं हे एवढं झालं आणि आपल्याला पलीकडे जायचं होतं खालच्या रानात, पण ते काय झालंच नाही. मग आता हे अर्ध काम त्या दिवशी राहिलं होतं, दिवस मावळल्यावर हे ठेवलं होतं आपण पायपा बुजायचं, तर आता हे पायपा बुजायचं चालू आहे. आणि मी इकडे बसून बसून थोडं थोडं गवत काढती नारळाच्या बुडात आलेलं.
थोडंसं तिकडून पाईप ठोकावं का ग एकदा थोडा?
ठोका
हा
चालेल की. ती मधली माती काढावं लागेल आता तुम्हाला, ती खाली पाईप जरा वरी आलाय.
कुठले ते काढतो लॅटरल हातरून घ्यावं
हा आज हातरून घेऊ ह्याच्यात आपण ड्रीप म्हणजे भाजीपाला लावा, एक तर लय उशीर होत चालला. थोड्याशा भुईमुगाच्या शेंगा, शेंगदाणा पण लावू.
लावायचं काय तर हाय चांगलं रान आहे, खातवडी आहे पण जरा ती तसले शेंगाला कीड लागायचं भ्या आहे.
हा भुईमुग होईल, चांगलं आहे रान. कीड लागते, कीड लागते शेंगाला.
एक वेळ लावलंय नको,
लावू सगळाच आणलेला,
वाया जाईल. हे रान नाही, ही रान त्याच्या दोघं नाही.
असा बी जाईन असा बी वाया जाईन.
ठोकून येतो एकदा.
मग बर काय पायी वगैरे द्यायचं नाही आता, माती टाकली की एवढं मोठी. फळी आहे का तिथं?
त्या पायपाला फळी लावली आणि मग पुन्हा खोरा उलट्या करून मारला की मग ती जाते. नारळाचं घेतलं.
The next day.
Ram Ram मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, तर आता अकरा साडे अकरा वाजलेले आहे आणि गाई बांधून आलो मी एवढ्यातच. आणि मला एक लक्षात यायला लागले, काय झाले बरं का, हिथं जी जागा आहे का ही बल्पाच्या तिथं ना, तिथं ही आहे, म्हणजे ते ठेवलं होतं आपण तसंच, आणि तिथं चिमण्या जाऊन घरटी करतात, लय त्रास देतात, म्हणून मी त्यात कापड प्लॅस्टिक घालून असं ते बंद करून टाकलं होतं. पण मला असं वाटायला लागलं की ते त्यांना काहीतरी घराची व्यवस्था करायला पाहिजे, कारण की इतके दिवस झालं ते बंद केलं तर रोज येते चिमण्या तिथं बसतात, रोज येते तिथं बसतात, त्यांना तिथं घर करायचं आणि तिथंच करायचं, दुसरीकडे त्यांना कुठं घरच करायचं नाही. मग मी काय विचार केला, म्हणलं जाऊ द्या, एखाद्याला एवढं त्रास देणं बी चांगलं नाही. तर एक ठरवलं, म्हणलं त्यांना घर आपण चांगलं बनवून देऊ आपण तिथं. तिथनं काय होतं, कधी कधी त्यांनी अंडी घातलेली खाली पडते ती, कारण त्याला खालनं काय सपोर्टच नाही असा. मग ते जरी चन चगाळ लावलं आणि चगळावर अंडी घातली की ती घनगळत येऊन खाली पडते ती आणि खाली सगळे हे होतं आहे. तर त्यासाठी आता मी त्यांना हे बनवायचं ठरवलं आहे. तर मी काय केलं माहिती आहे का, आपल्याकडं हे असं भोपळा आहे, हे भोपळा कापायचा आणि खाल शिकं कसं असतं आपलं तसं शिक्या टाईप करायचं, तिथं खालनं बा त्या भोपळ्याला असं बांधायचं वर आणि लटकून द्यायचं, मग त्यात ते घरटं बनवतेले, अंडी घालतेले. आता एवढं भोपळा कसं करू आणि तुम्हाला मी दाखवतो. तर पाणी भरायसाठी मोटर चालू केली आपण आणि म्हणलं ही चेक पण करून घ्यावं की आपली ही ड्रिपर इथलं काय कुठं अडचण आहे का. जर जिथं लॅटरल बाहेर काढलेलं नाही तिथं काढून टाकू, इथं सगळीकडे काढलेलं आहे, फक्त इथं एक दोन ठिकाणी तेवढं नाही. नळ्या आहेत ना, आणि आणि तिथे एक रबर नाही तेवढं बसवून टाकू. गट्टू बघ
हा का, ही नळी टाकायची
बरं, हे पाण्यात बुडवून आणखी दोन्ही व्यान पाण्यात बुडवू,
नाही, ह्याला ही करावं लागेल कापून दुसरा टाकावं लागेल.
काप दे, कापतो तोवर मी ते. हां ठेव. पाणी चालू केलं, सगळ्या नळ्यांमधनं पाणी येतं आहे, जिथे येत नाही तिथं केलं व्यवस्थित, लागले यायला. बरं लय पाणी होईल इथं, बंद करायचं काय?
ते असं काय लागलं.
हां झालं की येतं की, ते काय इयर ही असतो जरा थोडा. हां लागले यायला, तिथं त्यानं अननस लावलं, ह्या रानाला अननस येत नाही.
प्रयत्न प्रयत्न
हां प्रयत्नच करत आयुष्यभर, चार लावले होते गेले गेले, म्हणजे त्याला इकडं काय झालंय नेमकं, आहे का व्यवस्थित?
आहे हाय व्यवस्थित आहे, कुठं काय अडचण नाही. पाईप मला वाटलं पाईप पाईप कुठं फुटलाय का, करायचं का बंद मग? हो हां हां. तर हे झालं आपलं, हे अशा पद्धतीनं बनवलं आहे. याला बांधलं पॅक आणि इथं तार लावले हुक, म्हणजे हे हुक बरोबर त्या हुकात अडकवलं की मग टांगतं राहील आणि असं त्यांना झोका बांधल्यासारखं होय जमल की.
जमल का मला अडकवायला?
फक्त एक आहे की त्यांना हे पसंत पडलं पाहिजे. त्यांना पसंत नाही पडलं तर ह्यात ती घरटं घा बांधणार नाही ते आणि चिमणी अंड बी घालणार नाही. तुला जमल का वर चढायला का?
जमल, दहा स्टूलाला धरावं लागेल, नाही तर तुम्ही हे करा,
हां हां मी आलोच. तर ती झालं तसं, फक्त ती झुला घेत आहे. ती झुला जर आवडला त्यांना तर त्याच्यात घरटं ती अंडे घालणार नाही तर नाही.
ती उद्याच कळल, उद्याच कळल.
हां अजून तर उद्याच्याला कळेल ते.
इकडे एक करू, इथे एक करू, नाहीतर मग इथे खिडकीला एक अडकावू.
इथं एक करायचं का? मग दोन तीन करायचे का?
हम्म.
कुत्रं कोणाला बघायला लागले इकडं?
ती सकाळ ती बघते, सोम्याला बघतोय आपल्या खाली.
नाही नाही कुत्रं आलंय दुसरं कोणतं तरी.
आले का?
हां
हा हाय हाय, पांढऱ्या खाली पलीकडे.
लगा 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 कधी तयार केला हे?
लय दिवस झाले की.
बर चांगलं चालतोय की लगा हे?
हां हां, वैरण आणाय चाललोय ना.
बर बर ही बी घरीच तयार केला असेल काही विकत आणले?
हां, घरी तयार केलेलं. नाही नाही, घरी तयार केलं.
कोणी केलं ते ते ह्याने
हां, हे बिल्डिंगवाले गावातले त्या र हां, रंजे.
ना नागापाने भारी केलं लगा. बैल राहू दे वैरण फेरण आणायला, जुनी पद्धतच बुडाली लागा आता.
वैरण आणाय भरपूर येते ते. हां, धन्यवाद.
चालतंय चालतंय चालतंय. काय झालं तर योगेश काल जाताना त्याची थोडी कागदपत्र इथं विसरून गेला, मग त्याला ती पोस्टाने पाठवायची ते म्हणून मी आलतो. तर मला थोडं काम होतं म्हणून तात्यांना पत्ता फित्ता टाकून दिला, ती पार्सल पॅक केलं व्यवस्थित कागदपत्राचं. आता परत गावा माळ्यात जायचं आहे आपल्याला. आहे ग जाऊ का मग मी? हां काय करते?
मी वय मी तर कारल्याचं बघते नीट नीटकं.
हां गवत काढते का?
हम्म चढला की चांगला चढला.
चढला का ग बेल कडुलिंबावर चढला ना?
हा कारलं बघा,
बरं झालं. हां पिकलं का ते कारलं? घे मग ते बियाला तर होईल.
ब्यासाठीच ठेवलंय, राहू द्या की. का असं घेऊ आता?
हां तोडूनच घे हाताना, आता पिकल्यावर आता कशाला ठेवायचे? बघू.
देशी कारलं ह्याला म्हणायचं.
बारकं कारलं आहे बघा, केवढूला आहे. ही देशी कारली असते ते आपले. हे जर लय नाही पण आपलं कधी आधीमध्ये भाजी करायला कडुलिंबावर सोडलाय, म्हणजे जास्तच कडू कारली व्हावी ह्याची, आहे का नाही? <laughs> कडुलिंबाला कारल्याने भेट दिली आहे.
अजून जास्त गुणधर्म उतर त्याला.
इथलं काढायचं काय आपल्याला?
होय, अजून जास्त गुणधर्म विच उतर त्याला असं विचार नाही करायचा.
हम्म? हा सोड त्याच्यावर, नुसतं टाकते यालावर टाक नुसतं. हा टाक तसं, बांधायचं नाही नुसतं.
बांधाय पाहिजे.
हा दे टाकून त्याच्यावर, ती चढ चढ जातं वर बरोबर. हम्म घेऊ काढून गावात. गायींकडे जाऊन यायचं का एकदा?
जाऊन येऊ की. तुम्ही तिकडे काहीतरी बघत होता म्हटलं आपलं.
ते मधमाशाची पेटी बघत होतो.
हे कुठं कुठं राहिले असं गावात ना, ते राहिलेलं मोठं झालं परत हे गावात. हे बघा, आणि हे तर याला मुळं ते आपण काढलंच नाही इथलं, हे टाकू काढून.
नाही, हे याला मुळे राहिले आणि काय काय राहिलंय बी तिकडं, ते काढायचं म्हणलं काढावं.
गायींना बांधलं, सोम्या लागला आरडायला. सोम्या पाणी प्यायला असं वाटतंय का मला? सुटला होता मागा तर.
त्याला आई पाहिजे म्हणून ओरडते.
नाही, आईच्या जवळच आहे ते, त्याला सारखंच पिऊ वाटतं आईला. होय सोम्या, मोठाच्या मोठा झालाय आता. चला तर मंडळी बसलो तुरीमध्ये, तिथं गवत काढायचं चालू आहे. आणि मी मग चालत आलो, आणि चालत काय कोणी बी येतं त्याचा विषय नाही, पण पायात चपल्या नव्हत्या मा पायात चपल्या नव्हता माझ्या चालत येताना. तर पायाला ना ही माती अशी एकदम मऊ लागली. आणि पहिलं ना खरटं असायची, खरटं म्हणजे अशी चोपणात असते ती बघा खरटं, ती पायाला सुद्धा अशी रुतते ती खालनं, इतकी म माती अशी कडक कडक झालती. पण आपण ह्याच्यात कुठलं केमिकल टाकत नाही, पूर्ण नैसर्गिक खतं, म्हणजे तुराट्या निघालेल्या, तुरीच्या शेंगा फिंगा अशा, ठीक आहे, तुरीच्या शेंगा निघल्या आणि ह्या अशा तुरीच्या बुडक्या फिडक्या हे रानातच अशा कुजून जाते त्या.
ठीक आहे.
आणि ह्याच्यात सेंद्रिय कर्ब तयार होतो का, ही लाकूड आहे. आता हे वर राहिल्यामुळे हे कुजलं नाही, पण जे जमिनीच्या आतमध्ये राहतं ते कुजून जातं. आणि श जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला सुधारतो, त्याच्यामुळं जमिनी हळूहळू सुकी सुपीक व्हायला लागते आणि माती पण मऊ झाली. ती मला लय बरं वाटलं, लय आनंद झाला. नंतर पहिलं ना मी बैल घेऊन ह्या रानात चालायचो बैलाच्या पाठीमागं, तर मला चपल्या घालायला लागायच्या, कारण की खरटं रुतायची खाली, अशी टोचायची पायाला. आणि आज आज परिस्थिती अशी आहे की माती मऊ झाली, खालचं रान फक्त आपलं लय चोपा नाही तेवढंच राहिलं आहे बघा. तर बाकी तुरीसारखी पिकं, हरभऱ्यासारखी पिकं, कडधान्य अशी जर वारंवार आलटीपलटी जर मारत गेलं ना तर जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला सुधारतो, बेवडावर पिकं पण चांगली निघते ती, जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण वाढतं, सेंद्रिय कर्ब वाढतं, असं जमिनीचं गणित आहे.
त्याच्यात आपण ह्याच्यात केळी केली हो, केळी सगळी ह्याच्यात गाडली, त्याच्यामुळं झालं एवढं मोठं ऊस केळी पाचूट आपण जाळलं नव्हतं आपण
हां, केळी ह्याच्यात केली होती, ऊस केळी, तर ऊसाचं पाचोट केळी किसी केळीचं ते सोपाट सगळं ते हाय असं कुजवलं होतं रानात, तेव्हापासून जरा
घड काढून घेऊन बाकीच्या केळी हाय अशा गाडल्या होत्या.
गाडल्या होत्या ह्याच्यात. आणि ह्यालाच अशीच शेती पाहिजे, जमिनीला लाकूड दिलं पाहिजे, म्हणजे लाकूड म्हणजे जमिनीला असं हे दिलं पाहिजे काहीतरी खाद्य, बॅक्टेरिया ह्याला खातो आणि बॅक्टेरियावरच पिकं येतात परत चांगले.
आणि आपण तुरी करतो, तुरी पण आपण कुठं कुठनं कापतो, शेंडच काढून घेतो, बाकीचा हाय असा ह्याच्यातच घालतो.
शेंडच काढून हाय असं सगळ्या ह्याच्यात ह्याच्यात परत.